मांडवगण फराटा आरोग्य केंद्रात रुग्णच रुग्ण, पण अधिकारी गैरहजर. शिरूर तालुका प्रतिनिधी R J news twenty seven Marathi करता बालाजी कांबळे. शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा आरोग्य केंद्रात गुरुवारी सकाळी रुग्णच रुग्ण उपचारासाठी दाखल झाले. मात्र केंद्रातील सर्व शासकीय कर्मचारी व अधिकारी गैरहजर असल्याचे धक्कादायक चित्र नागरिकांना पाहायला मिळाले. त्यावेळी एकमेव परिचारिका एन एच एम कॉन्ट्रॅक्ट बेसवर केंद्रात उपस्थित होती आणि तीच एकटीने रुग्णाची नोंदणी, तपासणी व औषधोपचार करत असल्याचे दिसले. ग्रामस्थांच्या मते सुट्टीच्या दिवशी आपत्कालीन सेवा सुरू असल्याचा दावा आरोग्य विभाग करतो, पण वास्तवात डॉक्टर व कर्मचारीच अनुपस्थित होते असा आरोप त्यांनी केला. दरम्यान आरोग्य विभागाकडून या घटनेची चौकशी सुरू असल्याची माहिती मिळाली असून ग्रामस्थांनी गैरहजर कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. विशेष प्रतिनिधी R J news twenty seven Marathi, Shirur तालुका करिता बालाजी कांबळे.
मी नरेंद्र माने, मी सिरसगाव काठावरून या ठिकाणी आपल्या आरोग्य केंद्रामध्ये दवाखान्यामध्ये आलो होतो. या ठिकाणी गेल्या एक दीड तासापासून या ठिकाणी आलोय. इथं कुठलेही डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नाही. फक्त या ठिकाणी एकच सिस्टर या ठिकाणी आहे. त्या केस पेपर पण त्या स्वतः लिहित आहेत, औषधं पण तेच देत आहेत, कोणाला इंजेक्शन लागलं तर ते देत आहेत. मी माझ्या मुलीची ब्लड टेस्ट करण्यासाठी आणि पुतण्याला त्या ठिकाणी कुत्रं चावल्यामुळे इंजेक्शनसाठी या ठिकाणी घेऊन आलो होतो. माझ्या पुतण्याचा केस पेपर पण सिस्टरने घेतला, इंजेक्शन पण त्यांनीच दिलं आणि या ठिकाणी ब्लड टेस्ट करायला आज लॅब बंद आहे. आज आरोग्य केंद्राला सुट्टी आहे म्हणून त्यांनी सांगितलं. कुठले डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नाही. या ठिकाणी एवढे मोठे हॉल गच्च भरला, एवढे इथं पेशंट या ठिकाणी उपलब्ध आहेत आलेत, परंतु त्यांच्यावरती उपचार करायला एकही डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नाहीत. हॉस्पिटलमध्ये इतकं घाणीचं साम्राज्य या ठिकाणी झाले. बाहेर आलं तर प्रथमदर्शनी बोर्ड लावलाय की चप्पल बाहेर काढावी, पण आपल्यासारख्यांना वाटतं की चप्पल का काढावी, एवढी माती या ठिकाणी आतमध्ये आहे. या ठिकाणी मोटरसायकलच्या चकारी आहेत, त्याचा लागला चिकन.
डॉक्टरांना फोन केले, डॉक्टर फोन कसाच घेत नाहीत. देवीकर डॉक्टर असतील, आपले नितीन फटाले डॉक्टर असतील, ते बी काही फोन घेत नाहीत. स्टाफला विचारलं, एकच स्टाफ आहे फक्त एक.